सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
केंद्रीय सहकार राज्यमंत्री नामदार मुरलीधर मोहोळ यांनी nashik रोड देवळाली व्यापारी बँकेला भेट दिली आहे. महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्राची संपूर्ण देशभर ख्याती असून राज्याला सहकाराची मोठी परंपरा लाभली आहे. परंतु तरीही सहकाराला राजकीय स्तरावर स्थान नव्हते, ताकदवान व्यवस्था नव्हती. सहकार वाढवणे गरजेचे असल्याची बाब केंद्रीय स्तरावरील राजकीय नेतृत्वाने अचूकपणे हेरली आणि सहकार खात्याची स्थापना करून प्रभावी कामकाज सुरू केले, असे प्रतिपादन केंद्रीय नागरी उड्डाण व केंद्रीय सहकार राज्यमंत्री नामदार मुरलीधर मोहोळ यांनी केले. नामदार मोहोळ यांनी nashik दौऱ्यात येथील nashik रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेस सदिच्छा भेट दिली आहे. त्यावेळी ते बोलत होते. खात्याअंतर्गत माहिती घेऊन ज्या बँकेचे कामकाज उत्कृष्ट आहे त्या बँकांना मुद्दामहून भेट देऊन तेथील कामकाजाची माहिती घेत असतो. त्यात nashik रोड देवळाली व्यापारी सहकारी बँक 100% उत्तीर्ण झाली आहे, म्हणून या बँकेला आवर्जून भेट देण्यासाठी आलो असल्याचं नामदार मोहोळ यांनी आपल्या भाषणात नमूद केलंय.
आज थोडा दिवसभराचा nashikचा दौरा होता आणि त्याच्यामध्ये जे मला माझ्या पक्षाने काही काम दिले, त्याच्यात देशाचं सहकाराचं एक काम मला करण्याची संधी मिळाली आहे. मी स्वाभाविकपणे देशामध्ये कुठेही प्रवास केला तर त्या जिल्ह्यात, त्या गावात कुठे जाईल तिथं एक ठरलं की सहकारी संस्थेला भेट द्यायची. एक सोसायटीला तर कमीत कमी काही नाही झालं ती गावातल्या एखाद्या विविध कार्यकारी सेवा सोसायटीला तर जायचंच, असा आजचा कार्यक्रम होता. पण आपल्या अध्यक्षांनी, आमच्या सगळ्या सुनीलरावांनी, यांनी सगळ्यांनी असाही आग्रह केला की आपल्या एक उत्तर महाराष्ट्रातली खूप चांगली बँक आहे, संपूर्ण विभागामध्ये खूप चांगलं काम त्यांचं चालतं, त्यामुळे आपल्याला nashik रोड देवळाली व्यापारी बँकेला एकदा आज आपण चाललो तर एकदा आपण त्यांना भेटलं पाहिजे. मलाही आज वाटलं की मग प्रवास आहे आणि आपल्याला दिलेलं काम पण आहे, तर त्या कामात एखाद्या चांगल्या संस्थेला भेटता येईल या उद्देशाने, या भावनेतनं आज आपल्या बँकेमध्ये येण्याचा योग आला. आपले अध्यक्ष माननीय गायकवाड साहेब असतील, आपले व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष आदिंगळे साहेब असतील, DD आज इथं उपस्थित आमचे सुनील राव आहेत, लक्ष्मणजी आहेत, आपण सर्वच संचालक आहात, आमचे नेते इथं बसलेले आहेत फडके साहेब, आणि बाकी सगळेच आपण बँकेचे प्रमुख मंडळी आहात. खरं तर मगाशी अध्यक्ष म्हणाले तसंच आहे की महाराष्ट्रातला सहकार हा देशामध्ये आपला परिचित आहे, त्यामुळे देशामध्ये सहकार म्हटलं की पहिलं नाव महाराष्ट्र येतं. स्वाभाविकपणे 100 वर्षापेक्षा जास्त एक मोठी परंपरा या राज्याला सहकाराची आहे.
मग आपल्या जिल्हा सहकारी बँक असतील, राज्य सहकारी बँक असतील, दूध संघ असतील, सूतगिरणी असतील, कारखाने असतील, एक मोठा व्याप आपला या राज्याचा सहकारामध्ये आहे जो पूर्ण देश जाणतो. शेवटी सहकार हा विश्वासार्हतेवरती चालतो. एखादी संस्था सहकारात चालवायची असेल तर त्याला विश्वासार्हता खूप महत्वाची आहे. आणि मी जेव्हा हे सगळं आपल्या बँकेत इथं आल्यानंतर सगळी काम पाहत होतो, खूप महत्वाचं आहे की आज 77,000 सभासद एखाद्या सहकारी संस्थेचे बँकेचं असणं हे काही छोटं काम नाही. याचाच अर्थ बँक चांगलं काम करते, बँकेने लोकांमध्ये जनमानसामध्ये विश्वास संपादन केला, त्याचंच हे प्रतीक आहे की तुमची आज सभासद संख्या इतकी मोठी आहे. बाकी एकूणच कामाचा विषय जर पाहिला तर अगदी नेट NPA सुद्धा 0 आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय जवळजवळ 1200 कोटी 1150 कोटीच्या जवळपास व्यवसाय आपण करताय. मला वाटतं एक अत्यंत एक समृद्ध शक्तिशाली अशा पद्धतीचं एक व्यवस्था बँकेची असं म्हणायला हरकत नाही. आज देशामध्ये जर आपण पाहिलं,
प्रारंभी बँकेचे ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे यांनी प्रास्ताविकातून बँकेच्या यशस्वी वाटचालीचा आढावा सादर केलाय. तर बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी बँकेची घोडदौड, बँकेला मिळालेला पुरस्कार, अधिकारी कर्मचाऱ्यांचे योगदान याबाबत विस्तृत माहिती दिली आहे. तसेच बँकचा कमी झालेला NPA आणि वाढणाऱ्या ठेवी यांचाही उहापोह केलाय. सूत्रसंचलन यांनी तर आभार संचालक सुनील आडकी यांनी मानले.
आमदार मुरलीधरजी मोहोळ, सहकार राज्यमंत्री यांनी आज आपल्या nashik रोड देवळाली व्यापारी बँकेला सदिच्छा भेट म्हणून त्यांनी आज दिलेली आहे. खरं तर साहेब, या ठिकाणी आता सावजी आणि आम्ही 92ला नगरसेवक आम्ही बरोबर होतो आणि तेव्हापासून मी आणि दत्ताजी 90ला पहिले आम्ही बँकेत आलो, नंतरच्या काळात नगरसेवक म्हणून आम्ही बरोबर काम करतो आहे. 90 सालापासून आजपर्यंत आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत आणि अतिशय चांगलं असं संचालक मंडळ या ठिकाणी आहे. 1961 सालात या बँकेची इथले जे व्यापारी मंडळी होती त्यांनी त्या व्यापाऱ्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी या बँकेची स्थापना केली. अवघ्या 63,000च्या भाग भांडवलावर बँकेची सुरुवात झाली आणि आज जर आपण पाहिलं तर आम्ही जवळजवळ 1150 कोटीचा व्यवसाय या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आमचं डिपॉझिट 700च्या जवळपास आहे आणि आम्ही 450 कोटीच्या ठेवी या ठिकाणी कर्ज वाटलेले आहे. 700 कोटीच्या ठेवी आमच्याकडे जवळपास आहेत. खरं तर या ठिकाणी आम्ही आमचं कॉलेज संपल्यानंतर राजकीय जीवनाची सुरुवात झाली, तर आम्हाला लोकांनी संधी दिली आणि जे काही व्यापारी मंडळींनी ज्या उद्देशाने ही बँक स्थापन केलेली होती तो उद्देश आम्ही सातत्याने त्यांच्याबरोबर राहून खूप शिकलो. 15 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं. नंतरच्या काळामध्ये nashik सहकाराला थोडी घरघर लागली. nashikच्या 2-3 बँका आमच्या बुडाल्या आणि लोकांनी डिपॉझिट काढायला सुरुवात केली. तो 2006चा काळ होता. आमच्या बँकेच्या ठेवी 175 कोटी होत्या, त्याच्यावरून 111 कोटीपर्यंत खाली आल्या आणि बँकेचा NPA 43% झाला साहेब. लोक पैसे भरायला तयार होत नव्हते आणि ह्या परिस्थितीनंतरच्या काळामध्ये ही बँक कुठंतरी विलीन करावी असे प्रस्ताव आम्हाला यायला लागले आणि मीनवाईल इलेक्शन लागलं. त्यानंतर बरेचसे जुने मंडळी या ठिकाणी सोडून गेले, पण दत्ताजी आणि मी आम्ही दोघांनी पॅनल बनवून लोकांनी आमच्यावर विश्वास टाकला आणि आम्ही त्यावेळेला सुपरवायझरी ॲक्शन आमच्या बँकेवर चालू होती. दर 3 महिन्याला आम्हाला तिथं बोलवलं जायचं. बँक बरखास्त व्हायची वेळ आलेली होती, परंतु आम्ही सगळ्यांनी संचालक मंडळ आणि कर्मचारी यांनी मिळून ही बँक वाचवली. कर्मचाऱ्यांनी सांगितलं आम्हाला कमी पगार दिला तरी चालेल, बँक वाचली पाहिजे. आणि आम्ही कोणाची भीडभाड न ठेवता जे काही मोठे कर्जदार होते त्यांच्या घरावर अगदी यांना माहिती आहे, ढोल ताशे वाजवले आम्ही आणि वसुली केली. 1 वर्षाच्या आत आमचा NPA 15% आत आम्ही आणला.
सहकार केंद्रीय मंत्री आदरणीय मोहोळ साहेब आपल्या बँकेला भेट देण्यासाठी आले. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आपले DDR Mulani साहेब या ठिकाणी आलेले आहे. माझे जुने सहकारी मित्र लक्ष्मण सावजी या ठिकाणी आलेले आहेत. श्री बच्छाव या ठिकाणी आलेले आहेत. बँकेचे सर्व संचालक, उपस्थित कर्मचारी बांधवांनो, खरं तर साहेब देशामध्ये सहकार चळवळ सुरू झाली, तिची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली ती महाराष्ट्रामधून झाली. आणि आज देशामध्ये 1463 बँका आहेत, त्यापैकी 448 बँका ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि सहकार चळवळ ही महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि थोड्याफार राज्यामध्ये थोडीफार आहे, परंतु या सहकार चळवळीमधून खऱ्या अर्थानं राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची चळवळ आहे. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये जी काही सहकार चळवळ बदनाम झाली किंवा सहकार चळवळीमध्ये जे काही लोक निवडून यायचे आणि त्यांना असं वाटायची की ही संस्था म्हणजे जशी काही माझ्या बापाची आहे की काय, आणि अशा पद्धतीने त्या संस्थेमध्ये जेव्हा कारभार होतो त्या संस्था त्या ठिकाणी बंद पडतात. आणि म्हणून या ठिकाणी सहकार चळवळ किंवा सहकार संस्था बंद होणं हे आपल्या दृष्टीने अतिशय घातक आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आम्ही पक्षाचा विचार करणार, आम्ही सर्व वेगवेगळ्या पक्षाचे लोक या ठिकाणी, भारतीय जनता पक्षाचे आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, शिंदे गट आहे, सर्व आहे, परंतु आम्ही आमचे राजकीय जोडे बाहेर काढून या ठिकाणी संस्थेमध्ये काम करत असतो. आणि म्हणूनच आज उत्तर महाराष्ट्रामध्ये अभिमानाने सांगतो की एक नंबरची संस्था जर कुठली असेल तर ती आपली संस्था. त्या ठिकाणी आतापर्यंत 21 पारितोषिक आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहे. आणि साहेब, खऱ्या अर्थानं पूर्वी केंद्रामध्ये सहकार खातं नव्हतं. गेल्या 3 वर्षापासून त्या ठिकाणी सहकार खातं निर्माण केलं, ते अतिशय गरजेचं होतं. अमित शाह आहे, आपण आहे. या ठिकाणी आपल्याला आठवत असेल, मी जे काही आमचं बँकेचं असोसिएशन आहे त्यांच्या वतीनं nashikमध्ये एक सहकार परिषद त्या ठिकाणी घेतली होती. त्यावेळेचे राज्यमंत्री त्या ठिकाणी आले, अमित शाह स्वतः येणार होते, परंतु अचानक काही कारणामुळे ते आले नाही. त्या ठिकाणी देखील बँकांची अडचण काय, बँकेचे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आम्ही त्या माध्यमामधून त्या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की आपलं मी मुंबईला ज्यावेळेस कार्यक्रम होता त्यावेळेस आपले विचार ऐकले, आपल्याला सहकाराबद्दल काय वाटतं ते आम्ही ऐकलेले आणि त्यामुळे मला निश्चितपणे खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या संस्था अडचणी, जिथं भ्रष्टाचार झाला असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्या मताचं आम्ही आहोत. परंतु कारण नसताना काही वेळेस रिझर्व्ह बँकेचे लोक त्रास देतात, त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. संस्था टिकल्या पाहिजे, संस्था वाढल्या पाहिजे. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की आपण सहकार मंत्री आहे, आपण महाराष्ट्राचे आहे आणि मग ही सुरुवात सहकारची महाराष्ट्रापासून झालेली आहे. त्यामुळे निश्चितपणे आपल्या हातून या महाराष्ट्राच्या सहकाराचं काम चांगलं होईल आणि आपण या बँकेत आलात त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.